नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Prakash आंबेडकरांचं नुकतंच आलेलं जे स्टेटमेंट आहे ते वाचून मी पण शॉक झालो. मला असं वाटलं हे काय म्हणतायत Prakash ambedkar, काय म्हणाले होते ते? ते असं म्हणाले की मनोज जरांगे पाटील आणि फडणवीस यांच्यामधलं जे भांडण आहे ना ते नकली आहे, फसवी आहे. यांचे जे खायचे आणि दाखवायचे दात आहेत ते वेगळे आहेत. हे राजकारण आहे. ओबीसी भाजपला मतदान करतो आणि फडणवीस मराठ्यांच्या विरोधामध्ये भूमिका घेत नाही, Maratha आरक्षणाला किंवा जरांगे यांना उघड उघड विरोध करत नाही आहेत, असं ते बरंच बोलले. थोडक्यात यांचं भांडण फसवं आहे असं त्यांचं म्हणणं. मग असं झालं, हे काय म्हणतायत Prakash ambedkar? म्हणजे कालच तुम्ही मनोज जरांगे पाटील जेव्हा उपोषणाला बसले होते दोन महिन्यापूर्वी लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी, तुम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांचं बरोबर आहे म्हणत होतात, तुम्ही समजून घेत होतात, तुम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहिलात, Maratha आरक्षणाच्या बाजूने उभे राहिले, आणि आज तुम्ही तिकडे जाऊन असं म्हणतायत की यांचं भांडण फसवं आहे. ते बरं झालं मनोज जरांगे पाटील यांना मीडियांनी विचारलं की Prakash ambedkar असं म्हणतात, तुम्हाला काय म्हणायचं आहे? तर जरांगे पाटील म्हणाले की त्यांनी असं म्हणाले, यांनीच मला धक्का बसलेला आहे, मला असं नाही वाटत त्यांनी म्हणलं असेल. तेही बरं झालं जरांगे पाटील हे बरोबर बोलले, कारण मे बी त्यांना अपेक्षितच असेल की जरांगे पाटील हे काहीतरी विरोधामध्ये बोलतील आणि मग परत राजकारण तापेल. हे सगळं होत असताना लोकांचं याच्यावर काय म्हणणं आहे हे मी पाहत होते दोन तीन दिवसापासून, आणि मला फेसबुकवर एक पोस्ट वाचायला मिळाली. सतीश वाघमारे यांची पोस्ट आहे. सतीश वाघमारे यांनी याच्या आधी वंचितला प्रकाश आंबेडकरांना सपोर्ट केलेला आहे, सपोर्ट इन the sense की त्यांच्या राजकारणाला सपोर्ट केलेला आहे. पण इतक्यात Prakash ambedkar ज्या पद्धतीने भूमिका बदलत आहेत किंवा कन्फ्युज्ड आहेत त्याच्यावर ही पोस्ट आहे. ते म्हणतात की वंचितच्या कार्यकर्त्यांनी रुपया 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 गोळा करून धर्मवीर सारखा एखादा सिनेमा साहेबांवर केला पाहिजे, म्हणजे प्रकाश आंबेडकरांवर, तेव्हा साहेबांचे कार्य लोकांनी कळेल. पुढे ते म्हणतात निव्वळ सिनेमा लाईफ आहे, काल जरांगेच्या जेवणाची काळजी घ्या, विषबाधा होऊ शकते असं म्हणत होते. जरांगेंवर विषबाधा होऊ शकते, काळजी घ्या असं त्या आंदोलनामध्ये जाऊन म्हणत होते. तर आज जरांगे आणि फडणवीस यांची मधली कुस्ती जी आहे ती फसवी आहे असं म्हणतात. पुढे ते म्हणतात काल जरांगे छावणीत जाऊन व्हाय गा गड्या तुही बाजू खरी असं म्हणत, तर आज सगळे सोरे म्हणजे काय खरं नाहीये असं म्हणत आहेत. तर सतीश वाघमारे असं म्हणतात, साहेब कधी कुणाला गरम गरम तापल्या तव्यावर सन्मानाने बसवतील आणि त्याचा बोचा खरपूस भासतील याचा नेम नाही, I am very sorry, निव्वळ रजनीकांत स्टाईल, यावर सिनेमाच व्हायला हवा. तर अशा पद्धतीची ही पोस्ट आहे आणि याच्यावर लोकांनी पण तशाच कमेंट्स केलेल्या आहेत. आणि खरंच आहे, म्हणजे प्रकाश आंबेडकरांची कॉन्स्टिट्यूशनबद्दलची समज, राज्यपद्धतीबद्दलची समज, लोकशाहीची समज ही एकीकडे, पण आत्ता ते इलेक्शनच्या तोंडावर लोकसभेच्या आधी त्यांनी जे काही केलं, माझा सपोर्ट होता, तुम्ही पाहिलं असेल की मी त्यांच्यासाठी लोक अकोल्यामधून ते जिंकून यावेत म्हणून मी त्यांच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ बनवला, काँग्रेसने आपला उमेदवार मागे घ्यावा, त्यांना सपोर्ट करावा म्हणून मी त्यांच्यासाठी डेडिकेटेडली एक वेगळा व्हिडिओ बनवला होता, कारण मला जेन्युइनली वाटत होतं की त्यांनी जिंकून यावं. त्यांच्या शिर्डीमधल्या उमेदवारासाठी पण मला असं वाटलं की नाही, मॅडमचं तिथे काम चांगलं आहे आणि त्यामुळे त्या निवडून आल्या पाहिजे. त्यामुळे मी तरी जेव्हा जे बरोबर असेल त्याच्या बाजूने राहते आणि जर का हे असं काहीतरी आपल्याला पाहायला मिळत असेल तर मला असं वाटतं की ती आपली जबाबदारी आहे की ज्या माणसाच्या बाजूने आपण उभं राहिलो होतो तो माणूस काहीतरी चुकीची भूमिका घेत असेल किंवा काहीतरी बोलत असेल तर त्याच्यावर पण आपलं मत व्यक्त केलं पाहिजे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवते आहे. तर आता या पोस्टच्या खाली पण अनेक लोकांनी कमेंट्स केलेले आहेत. एक व्यक्ती म्हणतोय, श्रद्धेय माझ्या गर्लफ्रेंड सारखेच वागतात, तिचं वागणं मला काहीच कळत नाही पण प्रेमापोटी सहन करतो. एक व्यक्ती म्हणतोय, जरांगेंना हाच प्रश्न पत्रकारांनी विचारला तेव्हा ते म्हणाले की आंबेडकर साहेब असं म्हणू शकत नाही, माझा भरोसा आहे. नेक्स्ट कमेंट आहे, फडणवीस जरांगे पाटील यांची ही लढाई षडयंत्राचा भाग आहे, ओबीसींनी भाजपचा हा डाव ओळखला पाहिजे आणि त्यांच्या चक्रव्यूहात आडवं येऊ नये. काही लोकांना असं वाटतं की हा जो वाद आहे तो फसवा आहे. हेही आहे की हे करत असताना ते मराठा समाजाला आरक्षण मिळू नये असं काही म्हणालेले नाही आहे, उलटं ते मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच बाजूने आहे. पण त्यांचं जे आहे त्यांचं म्हणणं असं आहे की ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण मिळू नये कारण की त्यांनी ओबीसींवर अन्याय होऊ शकतो, तर मराठ्यांसाठी आरक्षण आरक्षणाची वेगळी तरतूद करण्यात यावी असा काहीतरी त्यांचा एक वेगळाच फॉर्म्युला आहे. त्याच्यामुळे आता त्यांचा Aarakshan bachao yatra पण सुरू आहे, तुम्ही तर पाहत असालच. एकंदर हे जे काही चाललेलं आहे म्हणजे मी स्वतः कन्फ्यूज झालेली आहे. अर्थातच ते मराठा आरक्षणाच्या बाजूनेच आहे, मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये नाही आहे, पण आता ते जरांगे आणि फडणवीस यांच्याबाबतचं हे जे काही वक्तव्य होतं ते काही मला पटलेलं नाही आहे. म्हणजे तुम्हाला खरंच असं वाटतं का की हे भांडण फसवं आहे किंवा जरांगे जे काही बोलत आहेत ते उगीचच बोलत आहेत किंवा फडणवीसांचे जे काही कारण कारनामे इथे चाललेलं आहे इनडायरेक्टली, कारण फडणवीस थेट तर काही बोलत नाही आहे जरांगेंच्या अगेन्स्ट, मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये कधीच ओपनली बोलत नाही आहेत ते, पण मग जे काही आपण म्हणूया व्यवस्थेच्या पातळीवर पोलीस यंत्रणा त्यांची ज्या पद्धतीने काम करते आहे, कोर्ट ज्या पद्धतीने काम करते, त्यांच्यावर आता जी केस झालेली आहे ज्याच्यासाठी त्यांना अटक केली जाणार आहे अशा बातम्या आलेल्या आहेत. मनोज जरांगे पाटील यांची कुठली तरी जुनीच केस दहा वर्षापूर्वीची उघडून काढलेली आहे. तर हे जे काही चाललेलं आहे याला तुम्ही काय म्हणणार? कमेंट करून मला नक्की सांगा. Thank you so much.